श्री राम श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने वीस जानेवारी जेथे नाम तेथे राम नामाशिवाय जो जो विश्वास तेथे ते अविश्वासाचे कारण आहे खास नामाविण मानी सत्य नाही त्याने जोडला भगवंत नामाविण मानी जग त्याचा होऊ देऊ नये विटाळ नामाची जेथे मस्ती तेथे रामाची वस्ती याहून जे जे वाटले सुख ते तेच दुःखाला कारण देवळे सभामंडपे न येत कामा ज्याने नाही ठेवले हृदयी रामा राम करून घ्या आपलासा तोडा तोडा जन्म मरणाचा फासा राम एक दाता त्याचे वाचून नाही कोणी देता। नामाचे प्रपंचात सर्वांचे समाधान जे जे होईल ते ते समाधानाचेच कारण रामा व्हावे अर्पण मोह ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसारा जाण तेथे ठेवू नये मन नाही देहाला कष्ट देव अनुसंधान न द्यावे बिघडू नामात आहे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण मी मागतसे एक दान ते द्यावे तुम्ही सर्वांनी नामा परते नका मानू सुख रामपायी करून घ्यावे आपण अस अर्पण याहून नको मज काही एवढी भीक घालावी सर्वांनी व्यवहार लौकिक विषयाची आवड हेच परमार्थाला मुख्य येईल आड त्यांना सारावे बाजूस एक भजावे भगवंतास नाही सत्य मानो जगी काही रामाचा आसरा घ्यावा हृदय दे। जोपर्यंत देहाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची चाड देह जाईल उठा उठी लौकिक कोठे राहील पाठी त्याची धरू नये चाड नाही सोडू भगवंत जाणू प्रपंचाच्या थोड्या सुखासाठी नाही अंतर देऊ जगजेठी चार वेद सहा शास्त्रे सर्व केल्या स्मृती पारायण तरी पण जोवरी मन नाही झाले स्थिर तोवर तेथे कोठे समाधान सर्व शास्त्रांचे सार एक बजावा रघुवीर नामी ठेवावे पूर्ण, तेने होईल समाधान नामाची धरावी कास देहातीक प्रपंचात न व्हावे उदास हे सर्व साधे राखता अनुसंधान आता करण्याचे उरले काही हे किंचितही न आणावे मन म्हणावे व्हावे रामार्पण सर्व सत्कर्म साधनांचा कळस जाण चित्त ठेवावे रामापाशी ध्यास असावा त्याचा अहरनिशी देहाने नाही करता आले मन रामापाई गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवेल त्यात समाधान हेच खरे भक्तीचे लक्षण जाणू गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास हाच ठेवावा विश्वास राम कृपा करील खास देहाची स्थिती कायम न राहे निश्चित ते सांभाळणे आहे जरूर न विसरता रघुवीर रामा तुझ्याकरिता राहिलो हा भाव ठेवावा निश्चिती शक्यतो स्मरावा रघुपती जय जय श्री राम महाराजांचा आजचा विचार रामचरणी लावावे मन इतुके करावे तुम्ही थोडे फार नाही करू दुसरी याता यात जाण रामचरणी लावावे मन इतुके करावे तुम्ही थोडे फार नाही करू दुसरी याता यात जाण जय जय श्रीराम